वसगडे येथे यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार उत्साहात. वसगडे येथील बौद्ध समाज व आम्रपाली बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे दहावी, बारावी व पदवीधर उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर विषयक मार्गदर्शन शिबिर उत्साहात पार पडले. गांधीनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विजय झिंजुर्डे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस भरती व स्पर्धा परीक्षा, आर्मी भरती याबाबत मार्गदर्शन केले. तसेच यावेळी कृषी पर्यवेक्षक राहुल पाटील यांनी कृषी क्षेत्राविषयी मार्गदर्शन केले. बार्टीच्या समतादूत प्रतिभा सावंत यांनी समाजकल्याण विभागाच्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. भंते आर आनंद थेरो, शाखा अभियंता सुनीलकुमार गायकवाड आदींनी मार्गदर्शन केले. समारंभप्रसंगी लॉर्ड बुद्धाचे प्रतिनिधी दयानंद जिरगे, जनसामान्यांचा प्रहारचे कोल्हापूर प्रतिनिधी सखाराम पांढरबळे, दिनकर कांबळे, सुभाष भोसले, विशाल भोसले, अनिल बारवाडी तसेच पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आम्रपाली संस्थेचे चेअरमन मनोहर भोसले यांनी मान्यवरांचा सत्कार केला. प्रास्ताविक व स्वागत माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप भोसले यांनी केले. माजी सैनिक शरद कांबळे यांनी आभार मानले.